नमस्कार मित्रांनो, बघा, सर्वप्रथम यूट्यूब चॅनल व्हिजिट केली त्याबद्दल मी अगदी मनापासून स्वागत करतो. बघा, आज आपल्याला अशा स्टॉकबद्दल डिस्कस करणार आहे की जे की स्टॉकचं नाव असं आहे ड्रीम फॉल्क सर्व्हिस लिमिटेड. आणि या स्टॉकची सध्याची जर प्राईस जर बघितली तर 515 रुपये सध्याची स्टॉकची प्राईस आहे मित्रांनो. एका महिन्याचा ओव्हरऑल रिटर्न जर बघितला तर 4%पर्यंत मायनस आहे आणि 6 महिन्याचा विचार जर करतो 32% मायनसमध्ये दाखवते आपल्याला. आणि मॅक्सचा जर विचार केला तर मित्रांनो फक्त 19 ते 20%पर्यंत ही कंपनी आता प्लसमध्ये दाखवत आहे. आणि कंपनी मार्केटला लिस्ट झालेलं जवळपास 9 सप्टेंबर 2022 तेव्हापासून मार्केटला लिस्ट आहे कंपनी. आणि एक वेळ अशी होती की कंपनीनं चांगला पद्धतीचा रिस्पॉन्स दाखवला होता. काही कमी दिवसामध्ये एका वर्षामध्ये 80%पर्यंत चांगला रिस्पॉन्स होता. आणि आता तेव्हापासून जर बघितलं तर एकदम फ्लॅटमध्ये हा स्टॉक आहे सध्या आणि खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. इथं जास्त गिरावट नाही आहे कारण की इथं प्रॉफिट बुकिंग झालेली आहे, त्यामुळं आता हा सध्या एका रेंजमध्ये जास्त गिरावट नाही याची एका रेंजमध्ये आता इथून कधीही हा स्टॉक झेप घेण्याची या स्टॉकला कधीही शक्यता, या स्टॉकची झेप घेण्याची शक्यता आहे मित्रांनो. बघा, तर या कंपनीचा आपण एक वेळेस फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे आपल्यासाठी. बघा मित्रांनो, मार्केट कॅपचा जर विचार केला तर 2698 करोड मार्केट कॅप आहे सध्याचं. करंट प्राईस जर बघितलं तर 516चा एक स्टॉक मिळू शकतो आपणाला. आणि स्टॉकची जर पी जर बघितली तर 35चा स्टॉक पी आपल्या नजरेसमोर दिसतो. छोटी कंपनी तरीही 0.10%पर्यंत डिव्हिडंडसुद्धा देते कंपनी. आणि सर्वात बेस्ट मला ह्या कंपनीचं ROC आणि ROE या कंपनीचं सर्वात बेस्ट मला आवडलं. बघा, ROC बघितलं तर 76%, 76.9% म्हणजे जवळपास 77%पर्यंत. आणि ROE बघितला तर 60%, खूपच चांगल्या पद्धतीचा कंपनी रिस्पॉन्स दाखवते मित्रांनो आपल्याला. आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं तर 2चा आहे. आणि आता आपणाला ओव्हरऑल जर बघायचं तर या कंपनीचा सेल आणि नेट प्रॉफिट कशा पद्धतीचं इन्क्रीज करत आहे कंपनी ते बघणं गरजेचं आहे मित्रांनो. मार्च 2018चा जर विचार करूयात तर तेव्हा कंपनीचं 166 करोड मार्केट, सॉरी 166 करोड सेल केलेला होता आणि त्याच्यानंतर 248 करोड, त्याच्यानंतर 367 करोड, त्याच्यानंतर 106 करोड, त्यानंतर 282 करोड, त्यानंतर 773 आणि 991. मित्रांनो, सेलमध्ये जर विचार केला तर खूपच चांगल्या पद्धतीने सेल करत आहे कंपनी. प्रत्येक वर्षी आपला नंबर चांगल्या पद्धतीने इन्क्रीज करत आहे आणि चांगल्या पद्धतीने नंबर वाढवून देते. बघा, नेट प्रॉफिटचा विचार करतो 12 करोड, 15 करोड, 32 करोड. आणि मित्रांनो इथं एक वर्ष कंपनी मायनसमध्ये गेली होती 1 करोडना, पण नंतर 1 करोडहून डायरेक्ट 16 करोड, 16हून डायरेक्ट 73 आणि 76. नंतर या कंपनीनं चांगल्या पद्धतीने झेप घेतलेली आहे. इथं मित्रांनो एका वर्षी या कंपनीनं नेट प्रॉफिटमध्ये थोडीशी डीप घेतलेली होती. होय. बघा, आपण नेट प्रॉफिट आणि सेलचा जर विचार केला तर सेल खूप चांगल्या पद्धतीनं कंपनी इन्क्रीज करत आहे. प्रत्येक वर्षी या सेलमध्ये ग्रोथ दिसते मित्रांनो. बॅलन्स शीटवरचा जर विचार केला तर आपण या कंपनीवर कर्ज वगैरे कशा पद्धतीचं आहे यांचा जर विचार केला तर बघा मित्रांनो, फक्त 1 करोड कर्ज आहे या कंपनीवर. बघा, सुरुवातीला 8 करोड होतं, नंतर 6, नंतर 9 होतं, 8 केलं, नंतर 7 आणि 1. आणि येत्या क्वार्टरला, येत्या पुढच्या वर्षी या कंपनीचा नंबर जेव्हा येतील पुढच्या वेळेस, त्यावेळेस ही कंपनी कर्जमुक्तही होऊ शकते, कारण की या कंपनीवर फक्त 1च करोड कर्ज आहे. आणि रिझर्व जर विचार केला तर 185 रिझर्व आहे या कंपनीकडे. बघा, रिझर्व या कंपनी रिझर्व आपला वाढवत आहे. बघा, सुरुवातीला 14 करोड, 29 करोड, 61 करोड, 60 करोड, 32, 72 करोड, 146 करोड आणि 185 करोड. मित्रांनो, ही कंपनी रिझर्व वाढवत आहे आपला आणि कर्ज ही कंपनी कमी कमी करत आहे आणि 1च करोड फक्त या कंपनीवर कर्ज आहे. येणाऱ्या क्वार्टरमध्ये ही कंपनी कर्जमुक्तही होऊ शकते. इन्व्हेस्टरचा जर विचार केला या कंपनीवर, कंपनीमध्ये कशा पद्धतीचे इन्व्हेस्टर, तर बघा मित्रांनो, फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा आहेत, डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा आहेत या कंपनीमध्ये. बघा, प्रमोटरकडे 66%पर्यंत होल्डिंग आहे, फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 5% आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 9%पर्यंत आहेत. बघा मित्रांनो, सुरुवातीला <clears throat> या कंपनीवर एक छोटी कंपनी असून या कंपनीवर या इन्व्हेस्टर लोकांनी एवढा भरोसा ठेवलेला आहे, आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. फक्त 19% फक्त पब्लिककडे या कंपनीमध्ये होल्डिंग आहे मित्रांनो आणि चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. खूपच छान या इन्व्हेस्टर लोकांनी आपली इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीनं या स्टॉकमध्ये करून ठेवलेली आहे. बघा मित्रांनो, नेक्स्ट स्टॉकचा विचार केला तर ॲपचूस Value Finance House Finance India Limited या कंपनीचं नाव असे मित्रांनो. आणि या सध्याचे या स्टॉकची जर प्राईस जर बघितली तर 363 या सध्याची स्टॉकची प्राईस आहे मित्रांनो. ही एक फायनान्समध्ये कंपनी काम करते. ॲक्च्युअल व्हॅल्यू हाऊसिंग फायनान्स लिमिटेड ही एक फायनान्समध्ये कंपनी काम करते मित्रांनो. छोटे मोठे लोन देण्याचं काम करते कंपनी. एका महिन्यात जर या कंपनीचा रिटर्न जर बघितला तर 2%पर्यंत प्लसमध्ये दाखवते आणि 6 महिन्याचा जर विचार केला तर या कंपनीनं 9 ते 10%पर्यंत प्लसमध्ये दाखवते. आणि मॅक्समध्ये ओव्हरऑल जर आत्तापर्यंत जर कंपनी मार्केटला लिस्ट झाली ऑगस्ट 2023मध्ये, तेव्हापासून जर या कंपनीचा विचार केला तर 33 ते 34%पर्यंत या कंपनीने चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स देखील दाखवलेला आहे. आणि या चार्टकडे जर बघितलं तर मित्रांनो, बघा किती स्लो चार्ट चाललेला आहे आणि कुठंच या चार्टमध्ये कुठंच गिरावट नाही. खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. आणि मॅक्समध्ये जर विचार केला या कंपनीचा तर आपल्याला दिसून येतो. बघा, सॉरी, मी आपण सांगितलं की 23मध्ये नाही, ही कंपनी 27 ऑगस्ट 2021पासून मार्केटला लिस्ट झालेली आणि तेव्हापासून या कंपनीनं 2 ते 3%पर्यंत रिटर्न दाखवलेला आहे. बघा, ही एक अशी वेळ होती की कंपनी बऱ्याचपैकी 30%पर्यंत पडली होती आणि आता ही कंपनी कमी दिवसामध्ये जवळपास या कंपनीनं 50%पर्यंत रिटर्न आपल्याला मिळवून दिलेले आहेत एक मागील 4 ते 5 महिन्यामध्ये. आणि आता कुठंतरी हा स्टॉक गती घेण्याच्या मार्गावर आहे मित्रांनो. बघा, नवीन स्टॉक आहे आणि कंपनी पण खूप छोटी आहे. आपण या कंपनीचं एक वेळेस फंडामेंटल चेक करू.
बघा मित्रांनो, फंडामेंटल चेक करत असताना आपल्या नजरसमोर दिसते मार्केट कॅप या कंपनीचा 18,000 करोड मार्केट कॅप आहे आणि करंट प्राईस जर बघितली तर 362पर्यंत करंट प्राईस आहे आणि स्टॉकचा पी जर बघितला तर 72, सॉरी, 32चा स्टॉकचा पी आहे आणि बुक व्हॅल्यू जर बघितली तर या कंपनीची 71 दिसते आणि छोटी कंपनी तरी पण मित्रांनो डिव्हिडंड 1.11%पर्यंत डिव्हिडंड देते, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीची ही खूपच चांगला डिव्हिडंड देते कंपनी. आणि ROEC बघितलं तर 14% आणि ROE बघितलं तर 16%. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्यासमोर 2चा दिसतो मित्रांनो. सर्वप्रथम आपण सेलवर नजर टाकूयात. मार्च 2017चा आपल्यासमोर डाटा दिसतो, तेव्हा कंपनीनं सेल कसा बनवला होता मार्च 2017मध्ये, तर या कंपनीनं सेल असा दिला होता की मिळून 126 करोड, त्यानंतर 201 करोड, त्यानंतर 325 करोड, 500 करोड, 640 करोड, 815 करोड, 1093 करोड आणि 1224 करोड. खूप चांगल्या पद्धतीने ही सेल इन्क्रीज करत आहे आणि आपले नंबरही चांगल्या पद्धतीने आणत आहे. बघा, नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर कंपनी सेल चांगला करत आहे, पण प्रॉफिटवर बघू एक नजर टाकून 37 करोड, त्यानंतर 67 करोड, त्याच्यानंतर 112 करोड, 211 करोड, 267 करोड, 370 करोड, 503 करोड आणि 551 करोड. बघा मित्रांनो, खूप चांगल्या पद्धतीने ही कंपनी नेट प्रॉफिटमध्ये आपला नंबर इन्क्रीज करत आहे आणि नेट प्रॉफिट चांगल्या पद्धतीने वाढून देत आहे कंपनी दरवर्षी. बॅलन्स शीटचा जर विचार करूयात, या कंपनीवर कर्ज कशा पद्धतीचं आहे हे बघणं गरजेचं आहे. तर 4317 करोड या कंपनीवर कर्ज आहे मित्रांनो आणि यांच्याकडे रिझर्व थोडं कमी आहे, 3440 रिझर्व आहे. रिझर्वच्या तुलनेत जर बघितलं तर या कंपनीवर थोडं आपल्याला कर्ज दिसते, तर एक पॉईंट आपल्याला तेवढा क्लिअर करणं गरजेचं आहे. इन्व्हेस्टरचा जर विचार केला या कंपनीमध्ये तर मित्रांनो 62% प्रमोटरकडे होल्डिंग आहे, 15% फॉरेन इन्व्हेस्टरकडे आणि 5% डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे आणि फक्त पब्लिककडे 17% आहे. मला का अशा कंपन्या आवडतात की ज्या कंपनीमध्ये पब्लिक कमी आहेत अशा कंपनीमध्ये मला इन्व्हेस्टमेंट करावीशी वाटते. का तर इन्व्हेस्टर लोकांनी एवढी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, त्यांचे लाखो करोडो रुपये त्यांनी या अशा छोट्या छोट्या कंपन्यांमध्ये लावलेले आहेत. तर आपण का थोड्या अमाऊंटना सुरुवात करू नये अशा कंपन्यामध्ये? बघा, फक्त आपल्याकडे फक्त 17% आहे आणि आपला हाच प्रॉब्लेम असतो. ज्या ज्या चांगल्या कंपन्या असतात, ज्या कंपन्या चांगल्या ग्रोथ करण्याच्या मार्गावर असतात, त्या अशा अशा जागी हे फॉरेन इन्व्हेस्टर लोक, प्रमोटर लोक, डोमेस्टिक इन्व्हेस्टर लोक आपली होल्डिंग चांगल्या पद्धतीने, माल चांगल्या पद्धतीने घेऊन ठेवतात आणि त्यांना असा रिटर्न चांगल्या पद्धतीने मिळतो. पण आपण इथंच घाबरतो मित्रांनो. जिथं आपण पब्लिक कमी असते तिथं आपण खरंच टिकून राहायला पाहिजेत आणि अशा स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजेत. बघा मित्रांनो, छोटी कंपनी आहे थोडीशी, आपण थोडी कॅपिटल टाकून अशा कंपनीमध्ये चालू शकतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. नवीन जर व्हिडिओला कोणी व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.